Talent box सादर करीत आहे वारी जनतली, जनांच्या मनतली. डॉक्टर नरेंद्र भिकाजी कदम आणि डॉक्टर तेजस लोखंडे यांच्या लेखन प्रतिभेतून प्रत्यक्ष वारीचे दर्शन. वारी जनतली, जनांच्या मनतली. सह आयोजक 2nd Inning Adventures आणि स्वास्थ्यरंग. वारी जनतली, जनांच्या मनतली. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. आम्ही वारकरी. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर, तेणे केला हा विस्तार. जनार्दनी एकनाथ, खांब दिला भागवत. तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. ज्ञानेश्वर माऊलीने आपल्या प्रतिभा सामर्थ्याने वारकरी संप्रदायाची पायाभरणी केली. संत नामदेवांनी त्यांच्या पश्चात वारकरी संप्रदायाचे विचार अगदी पंजाबपर्यंत पोहोचवले. एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीची प्रत शुद्ध करून लिहिली, तसेच भागवत धर्माला अधिष्ठान प्राप्त करून दिले आणि आपल्या सहज सोप्या वाणीने अनेक अभंगांची रचना करून या परमार्थाच्या मार्गाची आवड जनसामान्यांच्या मनात निर्माण करून तुकाराम महाराजांनी या संतांच्या कामावर कळस चढवला. म्हणूनच वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत आणि तुकारामांची गाथा ही प्रस्थानत्रयी मानली गेली. संतश्रेष्ठांच्या या वारीत अनेक आश्चर्य घडत असतात. भक्तिरसाने न्हावून निघणारी ही मंडळी अनेक तत्वांचे पालन करून चालतात. अद्वैताच्या संकल्पनेला इथे सुरुवात होते. समस्त चराचर समान पातळीवर दिसू लागतात. भेदाभेदाचे पाश गळून जातात आणि त्यातून घडतो एक वारकरी. भजन आणि नामसंकीर्तन हे वारकरी संप्रदायाचे अविभाज्य भाग. भजन गाताना वारकऱ्याचे चित्त हरपते, त्याला कसलेच भान राहत नाही. ज्याच्या दर्शनाची आस घेऊन तो निघाला आहे त्याच्याशी तो तादात्म्य पावतो. माणसाचे मन मोठे चंचल आहे. विषयाकडे धावणे हे मनाचे काम आहे. विषय लोलुपतेने अनेकदा अनेक प्रमाद घडून येतात. विषयाकडे धावणाऱ्या मनाला लगाम घालायचे काम नाम संकीर्तनाने साध्य केले जाते. अशा या वारकऱ्यांची काही गुणवैशिष्ट्ये आहेत. वारकऱ्यांच्या जीवनात काही गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या गोष्टींशिवाय वारकऱ्यांचे चित्र पूर्ण करणे अशक्य आहे.
वीणा. वारकऱ्यांच्या गळ्यात असलेल्या वीणेला फार महत्त्व आहे. वीणेची निर्मिती भगवान शंकराने केली. त्यातून निघणाऱ्या सुरांना भुलून नारदाने ती भोळ्या शंकराकडून मागून घेतली. हीच वीणा गळ्यात बांधून त्यांनी त्रैलोक्यात भ्रमण केले. साधू संतांनी पुढे ती आपलीशी केली व त्यानंतर भजनाचा आविष्कार केला. ही वीणा गळ्यात का घालावी यामागचे कारण फार सोपे आहे. वारकरी करीत असलेल्या निरूपणाला सूर लाभावा म्हणून या वीणेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीमाळ आणि तुळशी वृंदावन. समस्त वारकऱ्यांची ही दोन प्रतीके आणि श्रद्धास्थाने आहेत. वारकऱ्याच्या गळ्यातील तुळशीमाळ ही केवळ माळ नसून ती गळ्यात अभिमानाने मिरवण्याची गोष्ट आहे. कोणत्याही स्त्रीला आपल्या अंगावरच्या दागिन्यांचे जेवढे अप्रूप असते त्याहून कैक पटीने जास्त अप्रूप वारकऱ्यांना या तुळशी माळेचे आहे. आधुनिक वैद्यक विश्वानेही तुळशीचे अनेक औषधी गुणधर्म सांगितले आणि स्वीकारले आहेत. असेही मानले जाते की समुद्र मंथनात निघालेल्या अमृताचे काही थेंब जिथे सांडले तिथे तुळशीची उत्पत्ती झाली. तुळशी जन्माची अशीही कथा पुराणात सांगितली जाते. आपल्या अंगभूत गुणाने आजूबाजूच्या वातावरणाला शुद्ध करणारी तुळशी विष्णूला अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच विष्णूच्या वैष्णवांना तुळशीचे फार महत्त्व आहे. तुळशीची ही माळ जो धारण करतो तो आपल्या देहावर व ऐहिक प्रपंचावर तुळशीपत्र ठेवतो असे रूपक मानले जाते. प्रपंचात राहून परमार्थ साधण्याची अनोखी कसरत त्याच्याकडून होत असते. वारी डोईवरून तुळशी घेऊन जाणाऱ्या स्त्रिया वातावरणातील प्रदूषणाला आळा घालायला मदत करीत असतात. गोपीचंदन. अखंड वारीमध्ये कपाळी गोपीचंदन न लावलेला वारकरी शोधूनही सापडणार नाही. कपाळी गोपीचंदनाचा टिळा किंवा गंध, त्यावर अबीर आणि कुंकुमाचे दोन ठिपके वारकऱ्यांचे सौंदर्य खुलवते. स्नानानंतर कपाळी गंध, सर्वांगी चंदनाचे पट्टे अर्थात मुद्रा अंगावर उमटवल्याशिवाय वारकऱ्याचा दिवस चालू होत नाही. या गोपीचंदनाच्या स्पर्शाने सर्वांगाला शीतलता प्राप्त होते. तसेच अंगावर उमटवलेल्या मुद्रांमुळे कुवासना नाहीशा होतात. मन सात्विकतेकडे ओढ घेते. अंतःकरणाची प्रसन्नता वाढते. परमार्थ साधताना शरीरातील सत्वगुण वाढणे आवश्यक असते. या सत्वगुणाच्या वर्धनासाठी मन शांत राहणे आवश्यक आहे. ही मनाची शांती या गोपीचंदनाने मिळते. कृष्णवर्ण म्हणजे वैराग्य हे अद्यावृत सत्य आहे. कृष्णवर्णी अबीर वारकऱ्याला वैराग्याची आठवण करून देत असतो. म्हणून हरेक वारकरी गोपीचंदनाच्या टिळ्यासोबत वैराग्याचे प्रतीक म्हणून अबीर लावतो.
टाळ. नामस्मरणात टाळाटाळ नको म्हणून कदाचित वारकऱ्याच्या हाती टाळ आले असावेत. शास्त्रीयदृष्ट्या विचार केला तर आकाशतत्वाच्या उत्पत्तीबरोबर शब्दाची उत्पत्ती झाली. जगाच्या अंतापर्यंत चिरकाल टिकणारी गोष्टही शब्दच आहे. टाळातून निर्माण होणारा ताल वारकऱ्याला स्वविसराला लावतो. टाळ आणि टाळी यामध्ये ब्रह्मानंद उभा राहतो. टाळाचा घोष आणि नामाचा गजर झाला की आपोआप ब्रह्मानंद नाचत नाचत येतो. आलिंगन. या लहान थोर वारकऱ्यांच्या भेटीचा नजारा पाहण्यासारखा असतो. दोघेही एकमेकांसमोर नतमस्तक होऊन चरणस्पर्श करतात आणि नंतर एकमेकांना आलिंगन देतात. येथे उच्च नीच, लहान थोर असा भेदभाव नसतो. चरणस्पर्श करणे म्हणजे आपल्या आत असलेला अहंभाव विसरून जाणे. आलिंगनातून एकमेकांच्या आतील विठ्ठलाची जागृती करायची. माझे तुला दृढालिंगन आहे, तू केलेले क्षेमालिंगन आहे. दोघांच्या मिलनातून मनातल्या विठ्ठलाला साद घातली जाते. एकादशी व्रत. हे व्रत वारकऱ्यांचे लक्षण स्वरूप आहे. हा वारकरी धर्म आहे. भगवान विष्णूची ही आवडती तिथी म्हणून एकादशीला महत्त्व आहे. मुळात शरीर आणि मन संतुलित असेल तर माणसाला निरोगी आयुष्य सहज साध्य होते. निरोगी शरीराकडून अनेक चांगल्या गोष्टी घडून येतात. मुळात एकादशीचे व्रत पाळणे म्हणजे कायिक, वाचिक आणि मानसिक ब्रह्मचर्य पाळणे. केवळ कायिक उपवास हा या व्रताचा उद्देश नाही. उपवासाच्या जोडीने मनातील विषय वासनांचा त्याग करणे आणि मुखातून नामसंकीर्तन घडणे हे येथे अपेक्षित असते. या एकादशी व्रतात शेकडो अश्वमेघ यज्ञाचे पुण्य प्राप्त करून देण्याची शक्ती आहे. भगवान नारायणाच्या उपासनेनं सर्व पापनाशन होते. कामदा एकादशीच्या व्रताने ब्रह्महत्येचे पातक नाहीसे होते अशी आख्यायिका पुराणात सांगितली जाते. फुगडी. वारीच्या वाटचालीत फुगडी खेळला नाही असा वारकरी सापडणार नाही. वारीच्या मार्गात घडून येणाऱ्या रिंगण सोहळ्यानंतर वारकरी फुगडीसह अनेक खेळ खेळतात. तसेच पंढरीला पोहोचल्यानंतर वैष्णवजन चंद्रभागेच्या वाळवंटी निरनिराळे खेळ खेळतात.
हे खेळ खेळताना मनातला द्वैत भाव विसरला जातो, भेदाभेद विसरले जातात आणि क्रोध अभिमान पायदळी टाकून वारकरी एका वेगळ्याच उंचीवर पोहोचतात. असा समज असला तरी त्याच्या मागे शास्त्रीय कारणही आहे. पायी वारी करताना चालणाऱ्या पायांना आणि टाळ वाजवणाऱ्या हातांना व्यायाम घडत असतो. शरीरातील इतर स्नायूंना व्यायाम घडला नाही तर त्यांची कार्य करण्याची शक्ती नाहीशी होईल, हे सत्य आज आधुनिक विज्ञानाने दाखवून दिले आहे. शरीरातील सर्व स्नायू ज्या व्यायामात वापरले जातील असे अनेक सारे व्यायाम या वारकऱ्यांकडून केले जातात. या फुगडीचे अनेक प्रकार वारकरी खेळतात. बस फुगडी, दंड फुगडी, जाते फुगडी, नकुल्या, भुई फुगडी इत्यादी अनेक प्रकार आहेत. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, क्रोध अभिमान केला पावटणी, एका एका लागतील पायी रे. कीर्तन. साक्षात विठ्ठल कीर्तनात नाचतो. संपूर्ण समाज श्रीरंगाच्या रंगात रंगून जातो. कीर्तनाने अंतःकरणातील जाणीवा समृद्ध होतात. कीर्तनात गायन आहे, नर्तन आहे, संबोधन आहे, प्रवचन आहे, समाज प्रबोधन आहे. थोडक्यात कीर्तनात सर्व काही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ते हरीला प्रिय आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्तांचे, जे नावची नाही पापांचे ऐसे केले.